नमस्कार मंडळी, तर तुम्ही कसे आहेत? I hope तुम्ही सर्व ग्रेटच असाल. तर मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे सुंदर असं कलेक्शन. व्हिडिओ सुरू करायच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला नेहमी मिळत जाईल. तर चला सुरू करूया व्हिडिओ. Let's get started. आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की हिर ग्रीन कलरच्या साडीवर आपण कोणकोणते ब्लाऊज आपण कॉन्ट्रास्ट करू शकतो. तर त्याचा लुक, त्याची ज्वेलरी, त्याचे त्याच्यावर हेअरस्टाईल कसे घालायचे करायची, बांगड्या कशा घालायच्या, तर आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्वच बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच बघा, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे. हिरव्या कलरची साडी, हिरव्या कलरची साडी ही सर्व प्रोग्राममध्ये घातली जाते. सपोज लग्नामध्ये, एंगेजमेंटमध्ये, वास्तुपूजनमध्ये, वा वास्तुपूजनमध्ये थोड्या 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 प्रोग्राममध्ये पण घातल्या जाते ही ग्रीन कलरची साडी. ग्रीन कलरची साडी ही डोहळे प्रोग्राममध्ये पण घातले जाते. डोहळे प्रोग्राममध्ये ही ग्रीन कलरच्या साडीशिवाय प्रोग्राम होतच नाही, कारण की ग्रीन कलरची साडीच त्या डोहळ्या प्रोग्राममध्ये घा घातली जाते. तर डो हिरवा कलर हा खूप शुभ मानला जातो. ही साडी ही आपण सर्व स्किन टोनवर चालल्या जाते. तुम्ही थोडे फेअर असो फेअर असो थोडा स्किन स्किन हा थोडा अनफेअर असो, तर त्या त्याच्यावर पण ग्रीन कलर हा खूप सूट होते. तर ग्रीन कलरच्या साडीवर आपल्याला स्टिच भेटते, ब्लाऊज हे कापड मिळतो, आपण ते ब्लाऊज स्टिच करतो. तर कधी कधी असं होते की ते ब्लाऊज आपल्याला कधी लूज होते, कधी फिट होते, कारण की आप आपली बॉडी कधी हेल्दी होती, कधी आपण बारीक होऊन जातो, तर ते ब्लाऊज आपल्याला फिट न होते. तर ते आपण चूज करतो कॉन्ट्रास्ट ब्लाऊजचा. तर contrast blouse आपण हिरव्या कलरवर कोणतं चूज करायचं हे आधी लक्षात घ्यायचं आहे. तर फर्स्ट ब्लाऊज आहे रेड कलरचा ब्लाऊज. रेड कलरचा ब्लाऊज मी या व्हिडिओमध्ये घातला आहे, रेड कलरचा सिवलेसवाला ब्लाऊज. तर तुम्ही कम्फर्टेबल असेल तर सिवलेसवाला ब्लाऊज शिवू शकता आणि थ्री फोरवाला ब्लाऊज शिवू शकता. थ्री फोरवाला ग्रीन कलर साडी घालायची, हेवी लुक करायचं राहिलं तर ब्लाऊज आपण चांगल्या प्रकारे डिझाईन करू शकतो, चांगल्या प्रकारे डिझाईन करू शकतो. त्या थ्री फोर बाईवर आपण छान प्रकारे वर्क करू शकतो, हँडवर्क करू शकतो. डिझाईन राहते तुम्ही ते शिवू शकता. पण सिवलेस ब्लाऊजमध्ये डिझाईन नाही राहत, एकच डिझाईन राहते की इथं फ्रिल करू शकते, बॉर्डरला असे फ्रिल फ्रिल करू शकते, तेच आहे. पण ते आपल्या हिरवी ग्रीन कलरची साडी घाले, ग्रीन कलरची साडी ही काठची वगैरे राहिले तर त्याला फ्रिल ब्लाऊज हे तेवढं जचत नाही. तर आपण सिवलेसवाला ब्लाऊज असं सिम्पलवाला घातलं पाहिजे. आणि थ्री फोर वाले ब्लाऊज शिवायचं राहिलं तर तुम्ही त्याच्यावर वर्क करा. आणि नेक्स्ट तुम्ही फुल स्लीवचे ब्लाऊज राहते ते आता लेटेस्टमध्ये तुम्ही ते घालू शकता. तुम्ही सजेस्ट करू शकता, मोतीची ज्वेलरी येते, गोल्डन ज्वेलरी येते, मोती कुंदनवाली ज्वेलरी येते, तर तुम्ही ते सजेस्ट करू शकता का ग्रीन कलर. आता तुम्ही लाल कलरचा ब्लाऊज घातला तर तुम्ही ते कुंदन, आता मी या कुंदन वर्कने हे क्रिस्टल मनीचं वर्क केलेलं नेकलेस घातलाय, तर तुम्ही तसं पण सजेस्ट करू शकता. रेड आपल्या साडी ग्रीन कलर साडी आहे तर जे कमी कलर राहते, म्हणजे आपण रेड कलरचा ब्लाऊज घातलाय तर आपल्याला रेड कलर उठून दिसायचा आहे तर रेड कलरची ज्वेलरी घाला. आणि तुम्हाला तुमच्याकडे गोल्डन कलरचं ज्वेलरी असेल, ठुसी वगैरे राहते, चोकर वगैरे राहिला तर तुम्ही ते कन्सिडर करू शकता, तुम्ही ते घालू शकता. मोती पण तुम्ही ते घालू शकता, मोतीची ज्वेलरी तुम्ही ते खूप सुंदर दिसते. ज्वेलरी हे ऑक्सिडाइज पण राहते. ऑक्सिडाइजचं कसं ते साडीवर खूप म्हणजे ते गोल्डन वाले शेड राहते, गोल्डन वाली बॉर्डर राहते, तर त्याच्यावर ते ऑक्सिडाइज ज्वेलरी खूप चांगली दिसत नाही, कारण की ते अवॉइडच करा तुम्ही. पण ते त्याच्यावर कॉटनची साडी राहिली, प्लेन साडी प्लेन साडी राहिली आणि आपण contrast blouse रेड कलरचं यूज केलं तर ते पण खूप सुंदर दिसते, तुम्ही ते घालू शकता. ऑक्सिडाइज ज्वेलरी कॉटनची साडी, जॉर्जेटची साडी याच्यावर तुम्ही घालू शकता ऑक्सिडाइज ज्वेलरी. आणि नेक्स्ट आहे बँगल्स. बँगल्स कसं सूट करायचं, चूज करा. आपण रेड कलरचा ब्लाऊज घातला त्याच्यावर रेड कलरच्या बँगल्स घाला, ग्रीन कलर तुम्ही घालू शकता, पण दोन ग्रीन कलर आणि रेड कलर. तुम्हाला ग्रीन कलर सजेस्ट मी सजेस्ट करते की तुम्ही ग्रीन कलर पण छान दिसते आणि रेड कलर, बाकी अदर कोणताही कलर नको घाला, कारण की ते वेगळे वाटते. आणि मी रेड कलरचा चुडा घातला आहे, राजस्थानी चुडा आहे, तुम्ही पंजाब पंजाबी पॅटर्नमध्ये पण चुडा आहे ते. आणि आपल्या असं प्लेन बँगल्स राहते ते पण तुम्ही घालू शकता, छान दिसते. आणि त्याच्यामध्ये ना गोल्डन वाले कडे घाला, ते खूप सुंदर दिसते. हे तुम्ही खूप हेअरस्टाईलचे पॅटर्न खूप राहतात, जुडा, कर्ली हेअर, स्ट्रेट हेअर, वेणी पॅटर्नचे फिश फिश वेणी वगैरे तुम्ही टाकू शकता, कारण ते त्याच्यावर खूप सुंदर. आता मी केस खुले ठेवले आहे तर तुम्ही केस पण खुले ठेवू शकता. तुम्हाला केस कम्फर्टेबल नाही वाटत असेल तर तुम्ही जुडा पाडू शकता. तुम्ही जुडा कोणत्याही पॅटर्नचा पाडा, ते खूप उठून दिसते, त्याच्यावर गजरा वगैरे फुलं वगैरे लावल्यावर खूप सुंदर दिसते, तुम्ही ते लावू शकता. ते नेक्स्ट आहे येलो ब्लाऊज. येलो ब्लाऊज हा आपला येलो कलर हा स्पेशली हळदी कल हळदी फंक्शन मध्ये खूप घातला जाते. पण ग्रीन कलर तुम्ही सजेस्ट करता हळदी फंक्शन मध्ये, पण आता लेटेस्ट मध्ये आता हे आहे ट्रेंड आहे की हळदी फंक्शन मध्ये आता येलो कलर अवॉइड करत आहे. येलो कलर आता सहजासहजी कोणी घालत नाही, खूप कमी घालत आहे. मधात खूप ट्रेंड सुरू होता की येलो कलरचे आपण हळदीमध्ये घातलं पाहिजे येलो कलर, आणि खूप जणांनी ट्रेंड सुरू ठेवलं होतं, पण आता ते ट्रेंडमध्ये आता ट्रेंडमध्ये नसल्यासारखंच आहे येलो कलर. येलो कलर हा खूप कमी दिसते हळदीमध्ये, आणि आता सर्वात जास्त पिंक, ग्रीन असा कलरचे कॉम्बिनेशन त्याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट सारखं यूज करते, तर तुम्ही ते यूज करू शकता. तुम्ही हळदीमध्ये ग्रीन कलरची साडी आणि येलो कलरचा ब्लाऊज तुम्ही घालू शकता. तर खूप सुंदर दिसते. त्याच्यावर तुम्ही ब्लाऊज तुम्ही सोयीस्करनुसार तुम्ही शिवू शकता. सिवलेस थ्री फोर वाली बाई आणि फुल स्लीवची बाई तुम्ही शिवायची असेल आणि ला हँडवर्क करा, ते ब्लाऊज खूप उठून दिसते. राहिलं तर ज्वेलरी. ज्वेलरी हे तुम्ही गोल्डनवाली ज्वेलरी घाला, कारण केश येलो कलरची ज्वेलरी नको घाला. येलो कलरचं म्हणजे खूप डल दिसते, तो येलो कलरची ज्वेलरी नको घाला, फक्त त्याच्यावर गोल्डन कलरची ज्वेलरी घाला. गोल्डन गोल्डन कलरची नाहीतर मोती मोतीची ज्वेलरी मोतीची ज्वेलरी ते ते तुम्ही घाला आणि ते खूप सुंदर दिसते. आणि तुमच्या सोयीस्करनुसार तुम्ही घाला. जुडा घालू शकता, केस खुले ठेवू शकता, स्ट्रेट करू शकता, कर्ली करू शकता, फिश तुम्ही हळदीमध्ये घालत असाल तुम्ही, मी तुम्हाला कन्सिडर करते की जुडा नको घाला आणि केस पण नको खुले ठेवा, स्ट्रेटही नको करा. तुम्ही एक पॅटर्ननी छान वेणी टाका, फिश वेणी, फिश टाईप वरून वेणी येते ते टाका, लसूण वेणी टाका आणि सागर वेणी टाका. खूप सुंदर असा वॉल्यूमवाले असा म्हणजे खूप छान वॉल्यूम आणला पाहिजे केसाला, तसा पॅटर्न तुम्ही घाला आणि त्याला छान असे जिप्सी लावा, नाहीतर फुलं फुलाचे डेकोरेट करा. खूप सुंदर दिसते आणि खूप सुंदर लुक येते. तुम्ही ते यूज करू शकता. नेक्स्ट आहे बँगल्स. बँगल्स तुम्हाला मी कन्सिडर करते की तुम्ही बँगल्स हे येलो कलरचे नको घाला आणि तुम्ही घाला ग्रीन कलरचे, कारण की ग्रीन कलरचे बांगड्या खूप सुंदर दिसते. याच्यावर ग्रीन ग्रीन आणि येलोच्या कॉम्बिनेशनवर खूप सुंदर दिसते. आणि येलो कलरच्या बांगड्या तर नको घाला, कारण की ते एकदम वेगळा लुक येते, तो काही चांगला लुक दिसत नाही. तुम्ही ग्रीन कलरच्या बांगड्या यूज करू शकता. त्याच्या ब्लाऊज तुम्ही यूज करू शकता ग्रीन कलरच्या, याच्या पण पिंक आणि ग्रीन कलरचा कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, तुम्ही ते यूज करू शकता. आणि ब्लाऊज तुम्ही सिवलेस खूप ट्रेंडमध्ये आहे, ते तुम्ही पिंक कलर पिंक कलरचे ब्लाऊज ग्रीन कलरच्या साडीवर सिवलेसवाला ब्लाऊज शिवा. फोरवाली पण बाई शिवू शकता आणि फुलवाली पण. मोती मधून तुम्ही घालू शकता, खूप सुंदर दिसते व्हाईट मोती. गोल्डन वाली तेवढी जचत नाही, पिंक वाल्या पिंक वर आहे ना असा लॉंग वाला तुम्ही नेकलेस घालू शकता आणि खूप सुंदर लुक येते, तुम्ही ते करू शकता. तुम्ही ग्रीन कलरचंच घाला, खूप सुंदर दिसते. तुमच्या सोयीस्करनुसार तुम्ही हेअरस्टाईल करू शकता. गोल्डन ब्लाऊज, गोल्डन वाला ब्लाऊज तुमच्याकडे राहते, म्हणजे सर्वांकडे असते blouse golden colour. Golden colour हा सर्व साडीवर चालला जाते आणि कलरचे तुम्ही ब्लाऊज घातला आणि हिरव्या कलरच्या साडीवर खूप सुंदर लुक येते आणि त्याच्यावर गोल्डन कलरची ज्वेलरी घाला आणि ग्रीन कलरच्या बांगड्या घाला आणि त्या ग्रीन कलरच्या बांगड्यामध्ये गोल्डनवाले कडे घातला, खूप सुंदर दिसते. आणि राहिला तर इयरिंग्स इयरिंग्स तुम्ही गोल्ड तुम्ही लग्नामध्ये वगैरे घालत असेल तर साडी ही इयरिंग्स थोडे मोठे मोठे झुमके घाला, खूप सुंदर दिसते. आणि हेअरस्टाईल हे तुम्ही जुडा पाडा, कारण केस खुले ठेवू शकता पण माझ्या असं मताने तुम्ही जुडा पाडा. जुडाला छान असं डेकोरेट करा फुलांनी गजऱ्याने, खूप सुंदर लुक येते, तुम्ही ते करू शकता. बँगल तुम्ही ग्रीन कलरचे घाला, बाकी कोणते सजेस्ट नाही करत तुम्हाला. बाकी तुम्ही फक्त ग्रीन कलरचाच बांगडा घाला. ग्रीन कलरचा चुडा हा खूप सुंदर दिसते सुहासिनी लोकांचा मुलींचा. बाय आहे contrast blouse. तुम तुम्ही हे चार ब्लाऊज तुम्ही ग्रीन कलरच्या साडीवर घा घालून बघा, साडी खूप अतिउत्तम दिसेल. कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट नक्कीच करा, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, जेणेकरून पण जेणेकरून त्यांना हा व्हिडिओ खूप हेल्पफुल वाटेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच.